तिसंगी-घाटनांद्रे रोडवरील खुनाचा गुन्हा उघड, दोन आरोपी जेरबंद, एक फरार. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत तिसंगी ते घाटनांद्रे रोडवरील खुनाचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघडकीस आला आहे. दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी सुनील विलास शिंदे, वय वर्ष तीस, राहणार घाटनांद्रे यांचा दगडाने मारहाण करून खून करण्यात आला होता. त्याचे प्रेत शेतात टाकलेले आढळले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने तपासाचे आदेश दिले. तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदारांच्या मदतीने मालगाव मिरज रोडवर सापळा लावून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. अटक आरोपींची नावे अभिजित सर्जेराव जांभळे, वय वर्ष एकोणीस, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज व विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते, वय वर्ष पस्तीस, राहणार मंग राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी असून तिसरा साथीदार प्रभू परशुराम तळगडी फरार आहे. चौकशीत आरोपींनी कबुली देताना सांगितले की, कौटुंबिक वादातून हा खून करण्यात आला. मृतक सुनील शिंदे व आरोपी विनायक मोहिते मित्र असून मोहितेने सुनीलच्या बहिणीसोबत विवाह केल्याने वारंवार धमक्या दिल्या जात होत्या. या कारणावरून सुनीलचा खून करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. फरार आरोपीचा शोध सुरू असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत.